नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज 11 मे. 11 मे हा भारताच्या इतिहासामधला अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी जीवाचं रान करणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांना जनतेने सभा भरवून महात्मा ही पदवी दिली होती. जनतेने सभा घेऊन महात्मा ही पदवी दिलेले राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले हे एकमेव व्यक्ती आहेत. त्यामुळे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्याप्रती आदर म्हणून 11 मे हा दिवस सर्वत्र महात्मा दिन म्हणून साजरा करण्याची मागणी सत्यशोधक या सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते परमेश्वर बनकर यांनी केली आहे.
मित्र हो, 11 मे हा दिवस भारताच्या इतिहासातला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे, कारण 11 मे 1888 रोजी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना जनतेने सभा घेऊन महात्मा ही पदवी बहाल केली होती. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले हे एकमेव असे व्यक्तिमत्व आहे ज्यांना जनतेने सभा आयोजित करून महात्मा या पदवीने त्यांचा गौरव करण्यात आलेला होता. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना महात्मा ही पदवी कोण्या सरकारकडून मिळालेली नाही किंवा कोण्या संस्थेकडून मिळालेली नाही किंवा कोणत्या ट्रस्टकडून मिळालेली नाही, तर महात्मा ही पदवी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंना जनतेमधून मिळालेली आहे आणि जनतेमधून मिळालेली महात्मा ही पदवी भारताच्या इतिहासातली सर्वश्रेष्ठ पदवी आहे असं मानायला हरकत नाही. तर हे मित्र हो, 11 मे हा दिवस महात्मा दिन म्हणून साजरा व्हावा यासाठी श्री संत सावतामाळी युवक संघाच्या वतीने अनेक वर्षापासून या गोष्टीची मागणी करण्यात येत होती, अजूनही त्या गोष्टीची मागणी करण्यात येत आहे. तर श्री संत सावतामाळी युवक संघाला व त्यांच्या मागणीला या ठिकाणी मी पाठिंबा देतो आणि 11 मे हा दिवस आपण सर्वांनी महात्मा दिन म्हणून साजरा करावा अशी सर्वांना विनंती करतो आणि गव्हर्नमेंटनेही 11 मे हा दिवस महात्मा दिन म्हणून डिक्लेअर करावा अशी सरकारला देखील या ठिकाणी विनंती करतो. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंच्या प्रती आदर म्हणून आणि समस्त फुलेप्रेमींची मागणी म्हणून 11 मे हा दिवस महात्मा दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जावा अशी या ठिकाणी विनंती करतो.
RHTC news network, Mumbai.
जय शिवराय.